अक्कलकोट तालुक्यातील बबलाद येथील तरुण बोरी नदीच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला होता. ही घटना ताजी असतानाच आणखी एक घटना समोर आली आहे. अक्कलकोट तालुक्यातील करजगी येथील धुबधुबी तलावात पोहायला गेलेल्या सव्वीस वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. ही घटना रविवारी दुपारी घडली. सूर्यकांत उर्फ सुरेश बसवराज हेळवे, वय सव्वीस, राहणार करजगी, तालुका अक्कलकोट असं मृत तरुणाचं नाव आहे. सूर्यकांत हेळवे रविवारी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास धुबधुबी तलावात पोहण्यासाठी गेला होता. त्याच्यासोबत त्याचे नातेवाईक सचिन हणमंत हेळवे व राजकुमार लखप्पा हेळवे हे देखील होते. पोहत असताना सूर्यकांतला सांडव्याजवळ पाण्याचा योग्य अंदाज न आल्यामुळे तो खोल पाण्यात गेला आणि बुडाला. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदत करून त्याला बाहेर काढले. त्यावेळी सूर्यकांतच्या पायात सांडव्यातील वेल अडकल्याचं निदर्शनास आलं. त्याला तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं, पण उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेची नोंद अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे.